हडपसर ससाणे नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्यास दगड मारल्याप्रकरणी हडपसरमधील सर्व शिवप्रेमींसह सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नागरिकांनी हडपसर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. आरोपीला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत शिवप्रेमी माघार घेणार नाही असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिल्यानं वातावरण संतप्त झालं होतं. आमदार चेतन तुपे, माजी आमदार महादेव बाबर, माजी नगरसेवक योगेश ससाणे, मारुती आबा तुपे, विजय देशमुख, सुनील बनकर, संदीप लहाने पाटील, प्रवीण नगले, हनुमंत जाधव यांच्यासह हडपसर आणि परिसरातील शिवप्रेमी नागरिक आणि महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. समाजात दुही पेरण्याचं कारस्थान करणारे कोणी मास्टरमाइंड या आरोपीच्या मागे आहेत का याचा छडा पोलिसांनी लावावा, गुन्हेगाराची धिंड काढावी आणि त्यांना जरब बसवावी अशी मागणी चेतन तुपे, महादेव बाबर, योगेश ससाणे आणि शिवप्रेमींनी केली आहे. आक्रमक शिवप्रेमींनी मात्र सदर नराधमाला तातडीनं अटक करा, जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा इशारा दिलाय. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी राख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, एल I सीचे दिनेश शिंदे यांनी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये आंदोलकांशी चर्चा केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी दिसत असून रेसकोर्सपर्यंत सीसीटीव्ही फुटेज काढले आहे. यावर टीम नेमली असून आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल असं आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी आंदोलकांना दिलंय. आंदोलक ऐकण्याच्या परिस्थितीमुळे नस रिपीट आंदोलक ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नसल्यामुळे येथील वातावरण काही काळ संतप्त झालं.
की काल जी निंदनीय घटना दुपारी झाली, ज्या महापुरुषांच्या पुतळ्यावरती वीट फेकली गेली, ती घटना संध्याकाळी सहा वाजता उघडकीस आल्यानंतर सावंत मामांनी मला फोन केला, राजा भाऊंना बोलून घेतलं आणि आम्ही तिघांनी पोलीस स्टेशनच्या शिंदे साहेबांना बोलवून घेतलं आणि कॅमेरे चेक करायला लावले. त्यानंतर एसीपी साहेब आले होते, पी आय साहेब आले होते. तपास चालू आहे. आम्ही पहाटे पाच वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होतो. त्यांनी सकाळी अकरा वाजेपर्यंत आरोपी सापडेल असं रात्री तोंडी बोलले होते, परंतु अजूनही त्यांनी आता जे डिक्लेअर केलेलं आहे की धोबीघाटपर्यंत तो गेलेला दिसतोय, फक्त त्याच्या गाडीचा नंबर ट्रेस होत नाहीये. जर नंबर ट्रेस झाला असता तर तो पाच मिनिटांमध्ये आपल्याला त्याची ओळख पटणार आहे.
काय आश्वासन दिलंय, पुढचा काय इशारा असेल?
पोलीस स्टेशननी किंवा साहेबांनी आता सांगितलं की लवकरात लवकर आम्ही त्याला पकडू.
अतिशय शोकाची अशी घटना आहे. ज्या हरामखोरांनी हे केलंय त्याला तर शिक्षा झाली, विचार स्वप्नात सुद्धा करणार नाही एवढी कडक जरब या व्यक्तीला बसली पाहिजे अशी आपल्या सर्वांचीच त्या ठिकाणी ठामपणाची मागणी असली पाहिजे.
की पुढच्या काही तासातच आरोपी इथं पाहिजे, नाहीतर आमच्या देवाची विटंबना झालेली आहे. मग आम्ही दाखवू तुम्हाला की आम्ही काय करू शकतो. रस्ते बंद, सगळे रस्ते बंद, सगळे रस्ते बंद, सगळे शासकीय सगळं शासकीय कामकाज बंद. पुण्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला टाळा लावू आम्ही, कारण जर तुम्हाला आरोपी सापडत नाही तर तुम्ही आमच्या संरक्षणासाठी इथं काय?
काहीच गरज नाहीये तुमची.
काल ससानगर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या स्मारकावर ज्या एक स- समाजकंटकाने, हरामखोराने जो दगडफेक केलाय त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सर्व शिवभक्त हडपसरमधील. काल रात्रीपासूनच आम्ही फॉलोअपमध्ये असून पी आय साहेबांनी काल सांगितलं होतं की सकाळपर्यंत आरोपी ताब्यात असेल, पण तो सकाळपर्यंत आलेला नाही व त्यांना कालच आम्ही अशी सूचना दिली होती की जर आरोपी ताब्यात सकाळपर्यंत मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी येऊन बसून आंदोलन करेल व याचं स्वरूप व जसं जसं आंदो- तपासाला वेळ जाईल तशा प्रकार पद्धतीने आता आंदोलनाला अ, गर्दी जमत आहे आणि हे आंदोलन मोठ्या स्वरूपात होईल. तरी मला प्रशासनाला एवढं सांगायचं की लवकरात लवकर हे करा, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
कुठं करत आपल्याकडं दीड दीड महिन्याखाली म्हणजे दीड महिन्याखाली असा प्रकार घडला होता की अनडिटेक्ट बॉडी मिळालेली होती, परंतु एका कॅमेरामध्ये इतकं फुटेज क्लिअर आलं होतं ते सगळ्यांनी पाहिलं असेल, ते ते एकाच कॅमेऱ्यात मिळालं होतं. तसं आपल्याला शंभर टक्के मिळणार आणि आपल्याला आश्वासन देतो की लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन आपल्या समोर हजर करू.
ऐका ना साहेब, लवकरात लवकर विषय नाही, आम्ही जोपर्यंत इथून हलणार नाही एवढा विषय आमचा.
रात्री म्हणे सकाळपर्यंत
आम्ही थांबतो, आमचा विश्वास आहे तुमच्यावरती.